नमस्कार, मराठी किचनमध्ये सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत आहे. बऱ्याच वेळा नाश्त्याला काय करायचं किंवा मग मुलांच्या डब्याला वेगळं काय द्यायचं असेल तर ही रेसिपी नक्की तुम्हीसुद्धा करून बघा. तर इथं मी एका कढईमध्ये 2 वाटी भरून पाणी गरम करायला ठेवलं आहे. त्यानंतर याच्यामध्ये 1 चमचा भरून खिसलेलं आलं घातलं आहे. त्याचसोबत हिरव्या 2 मिरच्या बारीक चिरून घेतल्यात, तर ह्या मिरच्यासुद्धा मी घालून घेते, अगदी बारीक चिरून घेतलेत. त्यानंतर 1 चमचा भरून पांढरे तीळ घेतलेत, अर्धा चमचा जिरं घेतलं आहे. त्याचसोबत आता इथे मी चवीनुसार मीठ घालून घेते. त्यानंतर भरपूर अशी मी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घातले. आता पाण्याला अगदी दणदणून उकळी काढायचे. तर बघू शकता पाणी मस्त असं उकळले आणि ह्याच्यामध्ये मी 1 चमचा भरून तेलसुद्धा घातलं आहे. त्यानंतर एक वाटी बारीक रवा घेतलेला तो घातला आहे. त्यासोबत लगेचच 1 वाटी तांदळाचं पीठ घातलं आहे. आता या उकळत्या पाण्यामध्ये हे पीठ आणि रवा व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचे. गॅस अगदी बारीक करून घेतला आहे. तर बघू शकता इथं पीठ आणि रवा मी व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं आहे. खूप जास्त आपल्याला इथं मिक्स करत बसायचं नाही, अगदी एकजीव करून रवा आणि तांदळाचं पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि ह्याच्यावरती झाकण घालून एक 10 मिनटं हे पीठ मी आता भिजून देते, म्हणजे एक वाफेवरती पीठ चांगलं फुलून देते. तर गॅस बंद केला आहे आणि झाकण घातलं याच्यावरती 10 मिनटासाठी. आता एक ताट घेतले. 10 मिनटानंतर एका ताटामध्ये हा रवा आणि जे तांदळाचं पीठ आहे चांगलं फुललं आहे. तर बघू शकता मस्त असा रवा मऊ असा शिजला गेला आहे आणि पीठसुद्धा छान असं शिजलं गेलं आहे. आता ताटामध्ये हे पीठ मी काढून घेतलं आहे, पण खूप जास्त गरम आहे त्यासाठी थोडंसं थंड करून घेते, हाताला भाजत होतं. आता इथं बघा पीठ थोडंसं थंड करून घेतल्यानंतर या पिठाचा मी आता मस्त असा मऊसूद गोळा तयार करून घेते. तर पीठ मळताना बऱ्यापैकी हाताला थोडंसं चिकटलं जातं, पण एकदा पीठ व्यवस्थित असं मळून घेतलं की अजिबात चिकटत नाही. व्यवस्थित असं पीठ मी व्यवस्थित मळून घेतलं आहे. आता एक चमच्यावर मी हातावरती तेल घेतलं आहे. आता या पिठाला लावून घेते, म्हणजे अजिबातही पीठ हाताला चिकटणार नाही आणि छान असे आपल्याला याचे वडे करायला येतील. तर बघा इथं मऊ असं पीठ मळून घेतलं आहे. आता हाताला थोडंसं तेल लावते. तेलाऐवजी तुम्ही इथं पाणी वापरलं तरी पण चालेल. तर एक छोटासा गोळा घेतला आहे, जसे आपल्याला वडे छोटे मोठे करायचे त्या पद्धतीने इथे एक गोळा घेतला आहे पिठाचा. हातावरती चांगला मस्त एकजीव करून घ्यायचा आहे, असा गोल गोल करून घ्यायचा आहे. आता इथं थोडंसं पाणी किंवा तेल लावून मधून असा ह्याला आपण एक होल करून घ्यायचा. तर बघू शकता इथं आपण जसे मेंदू उडदाचे वडे असतात ना त्या पद्धतीने इथं वडे तयार करून घ्यायचे आहेत. तर पीठ व्यवस्थित मळलं गेल्यामुळं वडे पण खूप मस्त होतात. तर बघू शकता इथं खूप मस्त असा वडा तयार झाला आहे. तर याच पद्धतीने मी याचा बाकीसुद्धा वडे तयार करून घेते. आपल्याला जसे आवडतील तसे छोटे मोठे किंवा जाड पातळ कसे आपण करू शकतो आपल्या आवडीनुसार. तर इथं मी खूप जास्त लहान पण नाही आणि खूप जास्त मोठे पण नाही, अगदी मध्यम असे वडे करून घेतलेत.
तर बघू शकता इथं मस्त असा वडे तयार झालेत. तर एक वाटी रवा आणि एक वाटी तांदळाच्या पिठामध्ये या साईजचे 11 वडे तयार झालेत. तर वडे करून घेतलेत. एका साईडला मी तेलसुद्धा गरम करायला ठेवलं आहे. तेल गरम झालं आहे आणि गॅस आता थोडासा मी कमी करून घेते. तर अगदी कमी गॅसवर किंवा खूप मोठ्या गॅसवर वडे तळून नाहीत घ्यायचे, मध्यम गॅसवरती वडे चांगले तळून घ्यायचे. तर तेलामध्ये वडे सोडलेत. तेलामध्ये वडे सोडल्यानंतर अजिबातही विरघळत नाहीत किंवा फुटत नाहीत, तुटत नाहीत. खूप मस्त असे वडे तयार होतात आणि खूप सगळ्यात जास्त तर हे वडे तळायला खूप जास्त तेल लागत नाही. अगदी कमी तेलामध्ये वडे तळून होतात, अजिबात तेलकट असे वडे तयार होत नाहीत. तर इथं या पद्धतीने असं वड्यांवरती मी तेल थोडंसं घालून घेते, म्हणजे वरच्या साईडूनसुद्धा चांगले तळले जातील. तर एका साईडून चांगले छान कुरकुरीत झाल्यानंतर हे दुसऱ्या बाजूने मी तळायला पलटी करून घेते हे वडे. तर बघू शकता मस्त आता इथं कुरकुरीत वडे तयार व्हायला लागलेत. खूप बारीक गॅसवर तळायचं नाही किंवा खूप मोठ्या गॅसवर नाही. मोठ्या गॅसवर तळलं तर काय होतं, कच्चे राहतात आणि बारीक गॅसवर तळलं तर खूप वेळ लागतो. त्यासाठी अगदी मध्यम गॅसवरतीच तळून घ्यायचे. आणि बघू शकता याला वड्यांना रंग किती सुंदर आला आहे आणि मस्त असे कुरकुरीत वडे तयार झालेत. तर इथं अशाच पद्धतीने मी बाकीसुद्धा वडे तयार करून घेते. तर हे सुद्धा वडे मस्त असे कुरकुरीत तळून घेते. तर इथे बघू शकता मस्त खमंग कुरकुरीत रवा वडा तयार झाला आहे आणि अगदी झटकीपट. तर तुम्ही इथे बघू शकता वडे खूप जास्त गरम आहेत, त्यासोबत खूप मस्त कुरकुरीत झालेले आहेत वडे. तर बघू शकता तुम्ही, तर छान असे आतून जाळीदार असे वडे तयार झालेत आणि वरतून खूप मस्त कुरकुरीत झालेत. तर अगदी झटकीपट, अगदी काही खूप जास्त साहित्य न वापरता कमीत कमी वेळामध्ये मुलंसुद्धा अगदी आवडीने खातील किंवा आपला रोजचा तोच तोच नाश्ता खाऊन आपल्याला कंटाळा आला असेल ना, तर हे वडे एकदा नक्की करून बघा. मस्त खमंग अगदी झटपट तयार झालेत. तर चला मग तुम्हाला रेसिपी जरा जरी कुठे जरी आवडली असेल ना तर लाईक जरूर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट करून जरूर सांगू शकता तुम्हाला रेसिपी कशी वाटली. तर चला भेटू अशा छानशा साध्या सोप्या रेसिपीसोबत.